नमस्कार, माझे नाव ऋतुजा वैजनाथ तपते. मी तुमच्यापुढे शब्दाच्या जातीच्या व्याख्या सादर करीत आहे. नामाची व्याख्या. माणसे, वस्तू, प्राणी किंवा पक्षी ज्यांना जी नावे ठेवलेली आहेत त्यांना नाम असे म्हणतात. सर्वनामाची व्याख्या. नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम म्हणतात. विशेषणची व्याख्या. नामा नामा
नामाबद्दल.
नामाबद्दल विशेष किंवा जास्त माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण म्हणतात. क्रियापदची व्याख्या. वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद म्हणतात. क्रियाविशेषणची व्याख्या. क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला क्रियाविशेषण म्हणतात. शब्दयोगी अवयवाची व्याख्या. एखादा विशिष्ट शब्द नामाला जोडून येतो त्याला शब्दयोगी अवयव म्हणतात. उभयनामी अवयवाची व्याख्या. दोन शब्द किंवा दोन वाक्य जोडण्याचे कार्य करणाऱ्या अविकारी शब्दाला उभयनामी अवयव म्हणतात. केवल प्रयोगी अवयवाची व्याख्या. मनातील आनंद, आश्चर्य, दुःख किंवा अन्य भावना दर्शवणाऱ्या अविकारी शब्दाला केवल प्रयोगी अवयव म्हणतात. धन्यवाद.